नमस्कार, Rupali Crafts या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये चौरंगाभोवतीची मोत्याने बनवलेली रांगोळी किंवा आपण पंक्ती जेवणाच्या पंक्तीमध्ये ठेवायची मोत्याची रांगोळी बघणार आहोत. आपण ही रांगोळी पाटाभोवती पण मांडू शकतो. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. त्यासाठी आपल्याला लागणार आहे सहा नंबरचे पिवळे मोती, सहा नंबरचे लाल मोती, पांढरे मोती लागणार आहे, तंगूस, कात्री आणि सुई लागणार आहे. चला तर आपण बनवूया. सुरुवातीला आपण तंगूसमध्ये खाली गाठ मारून घेतलेली आणि चार मोती घेतलेले आहेत ओवून, आणि खालच्या दोन मोतीमधून सुई काढायची आणि हे चार मण्यांचं चौकोन करून घ्यायचं आहे. चार मण्यांचं चौकोन करून घेतलं. आता इथं परत तीन पांढरे मोती घ्यायचे आहेत आणि परत त्याच मोतीमधून सुई काढायची ज्या मोतीमधून आपण काढली होती सुरुवातीला, आणि परत चार मण्यांचं चौकोन केलेला आहे. आणि परत आता दोन मोती पुढे घ्यायची. आता हे दोन चौकोन झाले. आता तिसरं चौकोन करताना सुरुवातीला एक लाल मोती घ्यायचा आणि दोन पांढरे मोती घ्यायचे. असे तीन मोती घेतले. सुरुवातीला लाल घेतला आपण. आता परत ह्या खालच्या चौकोनच्या ह्या मोतीमधून सुई काढायची, म्हणजे इथं पण चार मण्यांचं चौकोन होतं. हे लाल मोती वरच्या बाजूला यायला पाहिजे आहे. आता परत पांढऱ्या मोतीपर्यंत सुई घ्यायची इथं. आता इथं परत तीन पांढरे मोती घ्यायचे आणि चार मण्यांचं चौकोन बनवायचं आहे. आता परत दोन मोतीमधून सुई काढायची आहे आणि इथं परत तीन पांढरे मोती घ्यायचे आहेत. असे आपण पाच चौकोन करून घेतलेले आहेत. आता आपल्याला दुसरी ओळ करायची. असे पाच चौकोन झालेले आहेत. आता दुसरी ओळ करताना आपण ज्या बाजूला लाल मोती आहे त्या बाजूनी दुसरी ओळ करायला घ्यायची आपल्याला. आता ही सुई आपण ह्या इथं घेतलेली आहे. आता इथं तीन पांढरे मोती घ्यायची आणि परत परत ह्याच मोतीमधून सुई काढायची. आता परत ही तीन मोतीमधून सुई काढून खालच्या खालची जी ओळ होती तिथंपर्यंत सुई घ्यायची. आता इथं घेतली सुई आपण. आता इथं दोन लाल मोती घ्यायचे, परत ह्या मोतीमधून सुई काढायची. आता परत ही सुई आपण उजवीकडचा जो लाल मोती आहे तिथं घेतलेली आहे.
आता इथं एक पिवळा मोती घ्यायचा आणि परत एक लाल मोती घ्यायचा. परत ह्या लाल मोतीमधून सुई मागच्या बाजूने काढायची. आता परत ही सुई तिन्ही मोतीमधून काढून खालच्या पांढऱ्या मोतीपर्यंत घ्यायची. आता ह्या खालच्या पांढऱ्या मोतीपर्यंत सुई घेतली. आता इथं करताना आपल्याला एक सुरुवातीला पांढरा मोती आणि एक लाल मोती घ्यायचा आहे. परत त्या लाल मोतीमधून सुई काढायची. आता सुई परत ह्या उजव्या बाजूच्या पांढऱ्या मोतीमध्ये घेतली आपण आणि इथं परत दोन पांढरे मोती घ्यायचे. आता हे दोन ओळी पूर्ण झालेले आहेत आपले. आता तिसरी ओळ करताना परत ह्या पांढऱ्या मोतीमध्ये घेतली सुई. आता हे दोन झाले. तिसरी ओळ करताना आपण आता इथे एक पांढरा मोती आणि दोन लाल मोती घ्यायचे आहेत. सुरुवातीला पांढरा घेतला आणि दोन लाल मोती घेतले. परत त्याच पांढऱ्या मोतीमधून मागच्या बाजूने सुई काढली आपण. आता इथं आपल्याला लाल चौकोन तयार करायचा आहे, म्हणून आपण ही सुई खालच्या दोन नंबरची जी लाईन आहे तिथल्या लाल मोतीमध्ये घेऊया. आता ह्या लाल मोतीपर्यंत सुई घेतली आपण. आता हा लाल मोती घेतल्यानंतर आता इथं दोन पिवळे मोती घ्यायचे, परत ह्या लाल मोतीमधून सुई काढायची. आता परत उजवीकडच्या पिवळ्या मोतीमध्ये घ्यायची सुई. सुरुवातीला लाल चौकोन केला, मग पिवळा करायचा केला, आता लाल करायचा आहे आपल्याला, म्हणून करायचं आहे म्हणून इथे एक लाल मोती घ्यायचा आणि एक पांढरा पिवळा मोती घेतला आणि परत ह्या पिवळ्या मोतीमधून मागच्या बाजूने सुई काढायची. आणि परत ह्या लाल मोतीपर्यंत सुई घ्यायची. आता इथं सुरुवातीला एक लाल मोती घ्यायचा. आता इकडच्या बाजूने चौकोन पूर्ण करू आपण. सुरुवातीला लाल आणि एक परत पिवळा असा घ्यायचा आहे. तर परत ह्या पिवळ्या मोतीमधून सुई काढली. तर परत ह्या उजवीकडच्या लाल मोतीमध्ये घेऊया आपण सुई. आता इथे एक लाल मोती आणि एक पांढरा मोती घ्यायचा आहे. तर परत ह्या पांढऱ्या मोतीमधून सुई काढून असे तीन ओळी पूर्ण केलेल्या आहेत आपण. आता परत चौथी ओळी करताना आपल्याला ह्या लाल मोतीमध्ये घेतली सुई आपण. आता हे तीन ओळी झालेले आहेत. आता चौथी ओळ करताना आपण आपल्याला आता इथं दोन लाल मोती घ्यायचे आहेत आणि एक पिवळा मोती घ्यायचा आहे.
आणि परत ह्या त्याच लाल मोतीमधून सुई काढायची दिलेला आहे अशा प्रकारे. आता परत सुई आपल्याला खालची तीन नंबरची जी पिवळ लाईन होती त्याच्या पिवळ्या मोतीमध्ये सुई घ्यायची. आता ह्या पिवळ्या मोतीमध्ये आपण सुई घेतली. आता इथं एक लाल मोती घ्यायचा आणि एक परत पिवळा मोती घ्यायचा एक. म्हणजे तुम्ही डिझाईन करत जाल तसं तुम्हाला ते कळत जाईल. सोपं आहे अगदी बनवायला. तर परत ह्या पिवळ्या मोतीमधून सुई काढली. तर परत ही उजव्या उजवीकडची जी लाल मोती आहे त्या मोतीमधून सुई काढायची. आता इथं परत दोन लाल मोती घ्यायचे आणि परत ह्या मोतीमधून सुई काढून हा मधला लाल चौकोन पूर्ण करून घेतला आपण. आता आता परत ही सुई त्या पिवळ्या मोतीपर्यंत न्यायची पुढच्या, म्हणजे मधला लाल चौकोन पूर्ण केला आहे. आता आपल्याला पिवळा हा पिवळा चौकोन करायचा आहे पूर्ण. त्यासाठी सुरुवातीला एक दोन पिवळे मोती घालायचे आहेत. परत ह्या लाल मोतीमधून सुई काढायची. आता परत सुई उजवीकडच्या पिवळ्या मोतीमध्ये घ्यायची. आता इथं परत दोन लाल मोती घ्यायचे आहेत. मग आता लाल चौकोन पण तसंच पूर्ण करत जायचं आहे आपल्याला बाहेरचा. तर परत ह्या लाल मोतीमधून सुई काढायची. आता हे चार ओळी झाले आपल्याला पूर्ण करून घेतले आपण. आता परत ह्या लाल मोतीमध्ये घेऊन पाचवी ओळ करायची आपल्याला. आता हे चार झाले. आता हे पाचवी करताना लाल मोतीमध्ये घेतलं आपण. आता इथं दोन पांढरे घ्यायचे आहेत मोती. आता आपल्या लाल लाल जो चौकोन आहे त्या बाजूने विणत जायचं आहे, म्हणून तिथं दोन पांढरे आणि एक लाल मोती घेतलेला आहे अशा प्रकारे. आता सुई परत पिवळ्या मोतीपर्यंत घ्यायची. आता पिवळा आणि लाल दोन्ही असे एकत्र आपण पूर्ण करत जाणार आहोत, म्हणून सुरुवातीला पिवळा मोती आणि नंतर लाल मोती घ्यायचा. परत ह्या लाल मोतीमधून सुई काढली. आता हा पिवळा मोती आपण पूर्ण पिवळ्या मोतीचा चौकोन पूर्ण करून घेऊयात. आता सुई आपण उजवीकडच्या पिवळ्या मोतीमध्ये घेतली. आता इथं दोन पिवळे मोती घ्यायचे, म्हणजे हा पिवळा चौकोन पण पूर्ण तयार झालेला आहे. मध्यभागी लाल आणि नंतर पिवळा झाला. आता पुढचा बाहेरचा जो लाल आहे तो करायचा आहे आपल्याला पूर्ण. परत आता ह्या पिवळ्या मोतीमध्ये घ्यायची सुई आणि इथं दोन लाल मोती घ्यायचे.
अशा प्रकारे. आता सुई परत उजवीकडच्या लाल मोतीमध्ये घ्यायची आणि इथं दोन पांढरे मोती घ्यायचे. अतिशय सुंदर दिसते ही डिझाईन चौरंगाच्या भोवती ठेवल्यावर. परत ह्या पिवळ्या मो पांढऱ्या मोतीमध्ये घेतली सुई. आता आपल्याला पुढची ओळ करायची आहे, तर इथं करताना तीन पांढरे मोती घ्यायचे, परत तिकडच्या लाल मोतीपर्यंत सुई न्यायची. आता इथे एक लाल मोती आणि एक पांढरा मोती घ्यायचा आहे, म्हणजे हा दुसरा पण शे बाहेरचा जो लाल मोतीचा चौकोन आहे तो पण पूर्ण होणार आहे आता. आता परत उजवीकडच्या लाल मोतीमध्ये घ्यायची सुई आणि इथं परत दोन लाल मोती घ्यायचे आहेत आणि परत ह्या पिवळ्या मोतीमधून सुई काढायची, म्हणजे हे हा पण चौकोन पूर्ण तयार झालेला आहे. आता परत ह्या लाल मोतीमध्ये घेतली सुई आणि इथं दोन पांढरे मोती घ्यायचे. तर परत उजवीकडच्या पांढऱ्या मोतीमध्ये घ्यायची सुई आणि तिथं पण दोन पांढरे मोती घ्यायचे. आता पुढची ओळ करताना परत ह्या पांढऱ्या मोतीमध्ये घेतली सुई आपण. आता हे पूर्ण चौकोन तयार झालेलं. आता ही पुढची पूर्ण पांढरे मोती घालून आपण ओळ पूर्ण करून घेऊयात. तीन मोती घातले इथं सुरुवातीला. आता इथं दोन दोन मोती घालून हा ही लाईन पूर्ण आपण पांढऱ्या मोतीने विणून घ्यायची. आता परत दुसरी ओळ पण तशीच पांढऱ्या मोतीने विणायची. इथं सुरुवातीला तीन मोती घालायचे, परत उजवीकडच्या मोतीमधून घेऊन जायची सुई आणि हे ही ओळ पण पूर्ण पांढऱ्या मोतीने विणून घेऊयात आपण पूर्ण. आता हे दोन ओळी आपण पांढऱ्या मोतीने विणून घेतलेल्या आहेत. आता पुढची डिझाईन करताना आपल्याला इथं घ्यायची सुई. आता इथं तीन मोती घालायचे आणि परत ह्याच मोतीमधून सुई काढायची आणि परत उजवीकडच्या मोतीमध्ये घ्यायची सुई. इथं पण दोन पांढरे मोती घालायचे. तर परत ह्या खालच्या मोतीपर्यंत सुई घ्यायची, ह्या तिन्ही मोतीमधून काढून खालच्या लाईनची जी पांढरी मोती आहे त्याच्यामध्ये सुई काढायची. आता इथं आपण काय करणार आहे, हे दोन पांढरे मोतीचे चौकोन झाल्यानंतर तिसऱ्या ह्याला आपण सुरुवातीला एक पांढरा मोती आणि परत एक लाल मोती घ्यायचा आहे. परत ह्या पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची. आता ह्या ह्या चौकोनाचा जो शेवटचा मोती आहे त्याच्याबरोबर अगदी समोर आला पाहिजे तो लाल मोती, म्हणजे डिझाईन चुकणार नाही तुमची. आता परत हे पुढचे पण दोन पांढरे मोती घालून चौकोन पूर्ण करून घेऊया आपण.
आता परत ह्या मोतीमध्ये घ्यायची सुई. आता परत इथं दोन पांढरे मोती घ्यायचे. आता परत दुसरी ओळ करताना आपण आता ह्या मोतीमध्ये सुई घ्यायची. आता पुढची ओळ करायची आपल्याला. आता इथं पण करताना सुरुवातीला तीन पांढरे मोती घ्यायचे. परत ह्या मोतीमधून सुई काढायची. परत सुई उजवीकडच्या मोतीमध्ये घ्यायची. आता इथं करताना आपण हा चौकोन जो मधला जो लाल चौकोन आहे तसा छोटा चौकोन इथं करायचा आहे. त्यासाठी सुरुवातीला एक पांढरा मोती घ्यायचा आणि एक लाल मोती घ्यायचा. आता परत सुई खालच्या ओळीमधले जो लाल मोती आहे तिथंपर्यंत घेऊन जायचं आहे. आता इथं दोन लाल मोती घालायचे आणि परत ह्या लाल मोतीमधून सुई काढायची. म्हणजे हा चौकोन तयार झालेला आहे लाल, आपला छोटा चौकोन केलेला आहे आपण. आता हा चौकोन झालेला आहे. तर पुढे आपण पांढऱ्या मोतीने दोन चौकोन करून घेऊया. परत ह्या लाल मोतीमधून सुई खालच्या ओळीच्या पांढऱ्या मोतीपर्यंत न्यायची. तर इथं परत दोन पांढरे मोती घालायचे. आपण प्रत्येक म मोतीमधून सुई काढतो त्यामुळं दोरा दिसत नाही आपला, फिनिशिंग चांगलं दिसतं. आता ही दुसरी ओळ करताना आपण आता इथं कसं आपण दोन ओळी पांढरे करून घेतले होते तसंच इथं पण करायचे. आता हा ही ओळ आणि ह्याच्या पुढची ओळ पूर्ण पांढऱ्या मोतीने आपण विणून घेऊया. आता हे दोन्ही ओळ आपण पांढऱ्या मोतीने घेतलेले आहेत, दोन झाले. आणि प्रत्येक चौकोनच्यामध्ये दोन दोन पांढरे ओळी घ्यायचेत आपण करून घ्यायचेत. आता ही ही डिझाईन परत आपल्याला इथून चालू करायची आहे, ही डिझाईन सेम करायची आहे. त्याच्यासाठी सुरुवातीला तीन पांढरे मोती घ्यायचे. करताना फक्त अगोदरचा जो चौकोन आहे तो बघून करायचा आहे. जसं आपण पहिला चौकोन केला तसंच करायचं आहे, काहीच बदलायचं नाही आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे तुम्हाला बघून पटकन करता येईल. इथं पण तसंच करायचं आहे, दोन चौकोन घ्यायचे अगोदर.
परत पांढऱ्या मोतीमध्ये सुई घेऊया. आता हे इथं करताना हे दोन चौकोन घेतले आणि तिसऱ्या चौकोनला एक पांढरा मोती आणि एक लाल मोती घ्यायचा. म्हणजे सुरुवात आपण ही करून घेतली. आता ह्याच्या पुढे करताना आता इथं दोन पांढरे करून घेऊयात आपण. ते पांढरे करून घेतले आपण. आता इथं परत दोन पांढरे मोती घालूयात. आता परत दुसरी ओळ करायची आहे. सुई आपण ह्या बाजूला घ्यायची. आता इथं घ्यायची सुई. आता इथून करताना आपण हा जो पहिला आपण चौकोन केला होता तो हा पहिला मोती जो आहे तो इथं घेतलेला आहे आपण. आता त्याच्या पुढे करताना मात्र इकडं कसं बघून करायचं आहे, आपण इथं जसं केलं तसं सेम बघून करायचं आहे. हे पूर्ण आपण पट्टी करून घ्यायची, तुम्हाला जेवढा साईज पाहिजे तेवढी पट्टी करायची. आता हे चौकोन आपण एक मोठा चौकोन आणि एक छोटा चौकोन अशी आपण पट्टी करून घेतलेली आहे. हा चौरंग लहान असल्यामुळे लहान पट्ट्या केलेत आपण. तुम्हाला जर मोठा साईज हवा असेल तर तुम्ही डिझाईन पूर्ण पुढे वाढवत जाऊ शकता. असे तीन पट्ट्या करून घेतलेले आहेत आणि हे असं चौरंगाभोवती आपण हे अशी रांगोळी ठेवायची आहे, जी दिसायला पण अतिशय सुंदर दिसते आणि थोडी वेगळी डिझाईन वाटते. अतिशय रेखीव आणि सुंदर डिझाईन दिसते एकदम ही. किंवा तुम्ही हे चौरंगाभोवती न ठेवता पंक्तीमध्ये पण आपण ही रांगोळी जी पूर्ण सरळ ठेवायची, ही पंक्तीमध्ये आपण अशी पूर्ण सरळ ठेवल्यामुळे म्हणजे तुम्ही इथं पण ही रांगोळी वापरू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये मेसेज करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अशाच वेगवेगळ्या मोत्याच्या वस्तू पाहण्यासाठी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.